उल्हासनगरमधील विठ्ठलवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये कल्याण पूर्व मतदारसंघातील ठाकरे गटाचे उमेदवार धनंजय बोडारे यांच्या कार्यकर्त्यांच्या गाडीवर मध्यरात्री हल्ला केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. उल्हासनगर काम क्रमांक 4 ओटी सेक्शन परिसरामध्ये धनंजय बोडारे यांची मुलगी धनश्री बोडारे आणि सोबत कार्यकर्त्यांची गाडी असे या परिसरातून जात असताना मध्यरात्रीच्या सुमारास एका अज्ञात व्यक्तीनं त्यांच्या गाडीवर दगडफेक करत हल्ला केला होता. मात्र या दगडफेकीमध्ये कार्यकर्त्याच्या एका गाडीला दगड लागल्यानं मोठ्या प्रमाणात गाडीचं नुकसानही झालंय. यावेळी बोडारे यांची मुलगी धनश्री बोडारे ही दुसऱ्या गाडीत असल्यानं थोडक्यात बचावली. या प्रकरणी धनंजय बोडारे यांनी रात्री उशिरापर्यंत विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला असून हल्ल्याचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. मात्र या घटनेमध्ये एका गाडीचं नुकसान झालं असून कल्याण पूर्व मतदारसंघामध्ये राजकीय वातावरण सध्या तापलेलं आहे.
रात्रीच्या गाड्या फिरतायत, त्यातून काय पैसे वाटप होत आहे अशा प्रकारचं फोन आल्यानंतर आमचे काय कार्यकर्ते, माझी मुलगी त्या ठिकाणी गेली धनश्री, ते त्या गाड्यांच्या मागे जात असताना पंचायत हॉल या ठिकाणी अचानक 10 ते 15 लोकांनी त्यांच्या गाडीवर घेराव घातला, त्यांनी गाडवली यांनी आणि मग गाडीवर ते लोखंडी दांडे, बॅट, हॉकी स्टिक, स्टंप यांनी हल्ला केला. तिथून हे गाडी फिरवली आणि तिथून निघाले. निघत असताना त्यांनी मागून दगड टाकला, एक मुलाला थोडासा लागला सुद्धा. जर तिथून वेळीच निघाले नसतं तर कदाचित त्यांचा जीवसुद्धा गेला असता. त्याची तक्रार पोलीस स्टेशनमध्ये देण्यासाठी आलो असता फक्त एकच नाव त्यांनी घेतलेले, बाकी अमोल सावंत, हैदर नाव देऊनसुद्धा पोलिसांनी घेतली नाही दखल. इतर जवळपास 15 ते आसपास असाच प्रकार या ठिकाणी वारंवार होईल. आजच्या रात्रीत काही होऊ शकतं, कारण मोकाट सुटलेले गुन्हेगार या ठिकाणी फिरतायत. पोलीस सर्वसामान्य लोकांना नोटीस देत आहेत, त्यांच्यावर कारवाई करतायत, पण गुन्हेगारांना मोकाट सोडतायत. आज आणि उद्या रात्रीमध्ये या ठिकाणी काही अशा प्रकारची गुन्हेगार प्रवृत्ती मोकाट सुटल्यामुळे काही होऊ शकतं. अशा प्रवृत्तीकडून सर्वसामान्यांना किंवा आमच्या कार्यकर्त्यांना काय धोका झाला त्यांना संपूर्ण जबाबदारी पोलीस प्रशासनाची असेल, याची नोंद घ्यावी. कायद्याचं राज्य राहिले नाही, पुन्हा पुन्हा सिद्ध होते.